नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा 2025 ठेव योजना. व्याजदर 8.60%. योजना येत्या 31 मार्चपर्यंतच. अटी लागू.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ किल्ले शिवनेरी इथे हजारो शिवभक्त तसेच पर्यटक भेट देत असतात. रविवारी 16 मार्च सुट्टीचा दिवस असल्यानं अनेक शिवभक्त तसेच पर्यटक शिवनेरी इथे जन्मस्थळाचं दर्शन घेण्यासाठी गडावरती उपस्थित होते. दरम्यान शिवाई देवी मंदिराच्या जवळ आग्या मोहोळाच्या माशा उठल्याचे निदर्शनास आल्यानं उपस्थितांची मात्र धावपळ उडाली. यावेळी मधमाशांनी केलेल्या हल्ल्यामध्ये 40 ते 50 पर्यटक जखमी झाले आहेत. ही घटना सकाळी 9च्या सुमारास घडली आहे अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी दिली आहे. त्यानंतर सर्व शिवभक्त पर्यटकांना रेस्क्यू टीम, वनविभाग जुन्नर, जुन्नर पोलीस आणि जुन्नर रेस्क्यू टीमच्या वतीनं सुखरूप गडाखाली उतरवण्यात आलं. या घटनेमुळे किल्ले शिवनेरी दर्शन पर्यटकांसाठी काही वेळ बंद ठेवण्यात आलं होतं. मधमाशांनी चावा घेतल्यानं 40 ते 50 जण जखमी झालेत. त्यामुळे त्यांच्यावरती जुन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करण्यात आलेत.
आम्ही चेंबूर घाटल्यावरून आले असताना आणि शिवनेरी गडावरती गेले असताना आगीमुळेचं खूप प्रचंड पाहिजे मताने आम्ही तरी त्याला सुरक्षा देऊन आम्ही फक्त 5 जण 6 जण खाली, बाकीचे जण अडकलेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी खाली येऊन आम्ही यशस्वी झालेलो आहे. बस.
किती मासे आहेत आणि किती लोक अडकलेत?
आणि भरपूर जण, कमीत कमी 60 ते 70 जण अडकलेले आहेत. आम्ही त्याला पर्वा न करता आम्ही डायरेक्ट खाली आलेलो आहे.
माशा किती आहेत?
माशा कमीत कमी तरी भरपूर जरी 1000 एक माशा तरी असतील, कमीत कमी 700-800 माशा, जास्त माशा असतील तुमच्या अंदाजे.
माशा मागे लागतायत का?
हो, माशा मागे लागतात दादा.
तुम्हाला काही त्रास, कोणाला काही?
नाही, आम्हाला काही त्रास नाही,
तुमच्या सहकाऱ्यांना काही त्रास?
नाही, कुणालाच त्रास नाही.
वरती अडकले ते तुमचे सहकारी?
आमचे सहकारी सगळे खाली आले, फक्त आम्हीच वरती होतो.
अजून बाकी लोक वरती आहेत?
हो, भरपूर जण बाकी होते.
ती परिस्थिती आहे आता मधमाशांचा हल्ला किती जणांवरती झाल्याची शक्यता वाटते तुम्हाला?
आम्ही तर वरती गेलो तर आम्ही बघितले दोन जणांवर झालेले. एक बाईच्या मागे मधमाशा खूप होत्या आणि ती रडत होती बसून, आणि एक माणूस होता, त्याने कपडे काढले होते आणि त्याच्या मागे मागे पळत होते. आणि आम्ही तिकडनंच कसं तरी पळून आलो. खाली बघितलं, खाली मुलांनी गार्डनमध्ये आग पेटवली होती, त्या सगळ्यांवर पण चावली होती. एक मुलगा वरती बसला होता, ते बरोबर तिकडे सगळं झाकून त्याला फोडलं होतं. ऐक बघितलं आम्ही. मग आता नाही आहे, आता गेले.
किती मासे? तुम्ही वरती किल्ल्यावरती गेले का मधूनच मागे आलेत?
नाही, वरती वरती जाऊन टॉपला.
ओके.
आमचं टायमिंग जरा बरोबर असल्यामुळे आम्हाला नाही आले. जे तिकडे थांबले होते त्यावेळेला त्यांना पकडलं.
अजून किती लोक वरती असतील किल्ल्यावरती?
असतील की 100 एक असतीलच माणसं.
तुम्हाला काय माशांचा त्रास वगैरे मागे लागल्या वगैरे काही?
लागले, आमच्या मागे नाही लागले. आम्ही जरा उशिरा निघाल्यामुळे जे आधी तिकडे बसले होते त्यांना त्यांच्या मागे लागले.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.